टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापनशास्त्र for T E T student, child development and pedagogy. प्रश्न असा आहे, Behaviour is the response given by a person or an organism to a stimulus. Which expert defined this definition of behavior? Options are first J B Watson, second Woodworth, third B F Skinner, fourth Robert Feldman. मराठीमध्ये उद्दीपकाला अनुसरून व्यक्ती किंवा एखाद्या सजीवाकडून दिलेली प्रतिक्रिया म्हणजे वर्तन होय. ही वर्तनाची व्याख्या कोणत्या तज्ज्ञाची आहे? पर्याय आहेत मित्रांनो, फर्स्ट ऑप्शन आहे जे बी वॉटसन, दुसरा आहे वुडवर्थ, तिसरा आहे बी एफ स्किनर आणि चौथा पर्याय आहे रॉबर्ट फेल्डमन. तर या ठिकाणी जे उत्तर आहे मित्रांनो, ते आहे वुडवर्थ. वुडवर्थ यांची व्याख्या आहे की उद्दीपकाला अनुसरून व्यक्ती किंवा एखाद्या सजीवाकडून दिलेली प्रतिक्रिया म्हणजे वर्तन होय. तर जे बी वॉटसन आणि वुडवर्थ हे दोन्ही वर्तनवादी मानसशास्त्रज्ञ होते. याचं स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे की वर्तनवादी मानसशास्त्राचा जनक जे बी वॉटसन हे आहेत. या वर्तनवादी तज्ज्ञांच्या मते मानवी वर्तन हे पर्यावरणातून म्हणजे परिसरातून शिकले जाते. हे वर्तनवादी विचारवंत मानवी वर्तनाचा अभ्यास वस्तुनिष्ठ आणि निरीक्षण करण्यायोग्य मार्गांनी करतात. ते मानवी वर्तनाचे विश्लेषण विचार आणि भावनांऐवजी पर्यावरण आणि भूतकाळातल्या शिकण्याच्या अनुभवांवर आधारित करत असतात. अमेरिकन वर्तनवादी मानसशास्त्रज्ञ वॉटसन यांनी वर्तनाची व्याख्या खूप मर्यादित प्रमाणात केलेली होती, पण पुढे वुडवर्थ यांनी त्यांच्या वर्तन या संकल्पनेचा विस्तार करून ही व्याख्या सांगितली व वर्तनाचे खालील सूत्र त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. ते सूत्र असे, behaviour equal to stimulus plus organism plus response. तर अशा प्रकारे आज आपण जे वुडवर्थ यांनी दिलेलं सूत्र आणि वर्तनाची व्याख्या पाहिलेली आहे.